टाटा मुंबई मॅरेथॉन'चा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ.
आपल्याला पाहायला मिळत होतं. खरं म्हणजे टाटा मुंबई मॅरेथॉन ही एकोणीसवी टाटा मुंबई मॅरेथॉन आहे. यामध्ये ॲथलीट तर असतात देश विदेशातले, पण सर्व लोक याच्यामध्ये अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत, दिव्यांगांपर्यंत सर्वजण या टाटा मुंबई मॅरेथॉनमध्ये धावत असतात. खरं म्हणजे एक मुंबईचं आकर्षण आहे. या मुंबईच्या मॅरेथॉनचं वेळ वाट वाट लोक पाहत असतात. ही जगातली दहावी टॉप टेन टाटा मुंबई मॅरेथॉन आहे आणि मुंबईसाठी धावत असते. आज Mumbai twenty four by seven आहे. मुंबई कधी थांबत नाही, मुंबई धावत असते, मुंबई धावत असते. आणि त्याचं एक सिम्बॉलिक, एक प्रतीक म्हणून एक टाटा मुंबई मॅरेथॉनकडे पाहिलं जातं. हजारो लोक धावक या ठिकाणी सहभागी होतात आणि वेगवेगळे पर्यावरणाचे संदेश त्यांच्या टीममधून दिले जातात. खरं म्हणजे आज आपण पाहतोय ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज यावर देखील अनेक लोकांनी थीम बनवून आणल्या होत्या आणि त्यामुळे हे मॅरेथॉन एक आगळी वेगळी मॅरेथॉन आहे. मोठ्या प्रमाणावर लोक असताना देखील त्याचं नियोजन अतिशय चोख, उत्तम केल्याबद्दल मी पोलीस प्रशासन आणि आपले सर्व जिल्हा प्रशासन, आपल्या विविध विभागाचे अधिकारी, रेल्वे सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व धावक जे आहेत त्यांचेही मनापासून अभिनंदन करतो, कारण ते याच्यामध्ये धावतात म्हणून याची शोभा वाढते. आणि टाटा मुंबई मॅरेथॉन हे सोशल, जसं ते अगदी सॉल्ट टू स्टील म्हणजे मिठापासून एअरलाईनपर्यंत गेले, परंतु सोशल ॲक्टिव्हिटीज त्यांनी सोडलेले नाही. सोशल ॲक्टिव्हिटीजवर खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी फोकस केलेला आहे. त्यातलाच एक भाग मुंबईच्या आरोग्यासाठी, मुंबईच्या स्वच्छतेसाठी आणि मुंबईच्या प्रगती आणि मुंबईची युनिटी यासाठी त्यांनी टाटा मुंबई मॅरेथॉनचे आयोजन केले. त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांनाही शुभेच्छा देतो.